नमस्कार. मी आता सोशल मीडियावर एका स्थानिक नेत्याच्या नेत्याची क्लिप ऐकली आणि त्यावरून त्याच्या विचारधारेचा विचार केला. नेत्याच्या विचारधारा ठीक आहे, ज्याप्रमाणे आपल्या टी व्ही खोलल्याबरोबर टी व्ही चॅनलवर दोन्ही बाजूच्या वेगवेगळ्या जाहिराती येतात. एकाच्या चारशे पाचशे येतात तर एकाच्या दोन हजार चोवीसमध्ये असं होईल, पंचवीस लाखापर्यंत आरोग्यसेवा मुक्त मिळेल वगैरे वगैरे. त्यामुळं टी व्ही चॅनल किंवा प्रेस मीडिया किंवा सोशल मीडियामध्ये सुद्धा त्यांचा हस्तक्षेप वाढलेला आहे. आणि आता ही तरी पण भारतीय नागरिक हा सुज्ञ आहे, भारतीय नागरिक हा तज्ज्ञ आहे, भारतीय नागरिक हा समजदार आहे, भारतीय नागरिक हा जागृत पण आहे. या टी व्ही चॅनलवरच्या जाहिराती किंवा तुम्हाला जे फसवण्याचा प्रकार चालू असतो त्याच्यापासून आम समाजातील सुशिक्षित नागरिक नागरिक सावध आहे. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये कमी मतदान होतं, पंचावन्न टक्के त्रेपन्न टक्के काय होत असेल. आता ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभा म्हणजे देशाची निवडणूक आहे, देशाच्या विचाराची निवडणूक आहे. त्यासाठी सुशिक्षित समाजाने सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला साथ दिली आहे. Sainik Samaj Party ही स्थानिक विषयावर जास्त चर्चा न करता देशाच्या विचारावर, देशाच्या विषयावर चर्चा करते, देशाच्या विषयावर बोलते. म्हणून आम समाजातील सुशिक्षित नागरिक सैनिक समाज पार्टीला जोडलेला आहे, जोडत चालला आहे. आता पहा, मी काल एक टी व्हीवरच ऐकलं की शिंदे गटाने पंधरा जागा घेतल्या म्हणून त्यांचा विजय झाला वगैरे. आणि त्याच्यानंतर ज्या प्रतिक्रिया होत्या की जागा घेतल्या पण विजय मिळणार नाही. त्याप्रमाणे आता शिंदे गट हा मोठा पक्ष आहे, केवळ पंधरा जागा घेतल्या. Sainik Samaj Party नवोदित गट आहे, राजकीय नेत्यांना न घेणारी व्यवस्था आहे. आम समाजातील नागरिकांना राजकारण शिकवायचं आहे. आम समाजातील नागरिकाला वंचित ठेवला गेलं, राजकीय परिस्थितीतून वंचित ठेवलं. माणूस किती सुशिक्षित असला तर त्याच्याकडे फक्त मतं मागायला जातात, परंतु त्याच्या क्वालिफिकेशनचा किंवा त्याच्या बुद्धीचा, त्याच्या बुद्ध्यांकाचा सैनिक समाज पार्टीप्रमाणे कोणी आजपर्यंत सहभाग घेतला नाही, आधार घेतला नाही. Sainik Samaj Party एकमेव अशी पार्टी आहे की आम समाजातील नागरिकांच्या बुद्धीचा, आम समाजातील नागरिकांच्या नोशनचा, आम समाजातील नागरिकांच्या क्वालिफिकेशनचा सैनिक समाज पार्टीने आधार घेतला आहे, समावेश केला आहे. आता Sainik Samaj Party ही नवीन पार्टी असली तरी आम्ही सहा उमेदवार उभे केले आहेत. सहा उमेदवार उभे करणं, लोकसभेच्या निवडणूक जि जिंकण्यासाठी उभे करणं, it is not a joke. पण त्याची आम समाजातील नागरिकांच्या जीवावर आम्ही हे धैर्य केलं आहे. धैर्यवान नागरिक आम्हाला जोडले गेले आहेत. स्वतःहून त्यांनी सांगितलं की मी उमेदवारी करतो. आता जसं आमचे कर्नल सुरेश पाटील साहेब आहेत, पुण्यासारख्या ठिकाणी त्यांनी पुणे हलवून ठेवलं आहे. त्यांचं कार्य तसं आहे, समाजहिताचं कार्य आहे. त्यांच्या कार्याचा जर आपण स संपूर्ण अभ्यास केला तर पुणे शहराच्या पाण्याचा विषय आहे, पुणे शहराच्या पाण्याचा खडकवासला धरणाच्या गाळाचा विषय आहे, म्हणजे आम समाजाच्या हिताचा विषय आहे. आणि तो आम समाजाच्या हिताचा विषय थेट देश पातळीवर मॉडेल होणारा विषय आहे. त्याचप्रमाणे आमच्या नाशिकच्या सौभाग्यवती जयश्रीताई पाटील यांनी पण समाजसेवेचा ध्यास घेतलेला आहे. त्या फक्त कॉमन वुमन म्हणून पुढे आल्या नाहीत, ते त्यांचा बॅकग्राऊंड असा आहे की त्या सैनिक समाज पार्टीच्या आधाराने संसदेत जाऊन आपले विचार मांडणार आहे आणि महिलांचा उत्कर्ष करणार आहे, महिला सबलीकरण करणार आहे. महिला सबलीकरण केलं तर परिवार सबल होतो आणि परिवार सबल झाला तर देश सबल होतो. हा आमचा नारा आहे. आणि कारण महिला आणि पुरुष यांच्या दोन चाकावर चालणारी ही गाडी आहे आणि ही गाडी थेट संसदेपर्यंत जाणार आहे. तसेच आमचे सुरेश शिंदे साहेब रत्नागिरी कोकणामध्ये मुसंडी मारणार आहे. त्यांचा एक अभ्यास आहे. त्यांनी एक धैर्यवान होऊन त्यांच्या काही पत्रकाराशी मी चर्चा करून पण पाहिली. अशा प्रकारे नाशिक, जळगाव, शिरूर, शिरूरमध्ये तर तुकाराम डफळनी एकदम हवा करून टाकली आहे, कारण त्यांना आम समाजातला नागरिक सरपंचापासून जोडला गेला आहे. आता मुद्दा अहमदनगरचं जी मी क्लिप ऐकली त्याबद्दल मी थोडंसं आणखी एक आम समाजातल्या नागरिकांचं, सुशिक्षित नागरिकांना धन्यवाद देतो की तो नेता स्थानिक होता, पण he was talking about local प्रश्नावर बोलत होता, स्थानिक प्रश्नावर बोलत होता. अहो स्थानिक आमचा मुद्दाच असा आहे की सुशिक्षित नागरिकांनी राजकारणात यावं, सुशिक्षित नागरिकांनी मतदान करावं, सुशिक्षित नागरिकांनी उमेदवारी करावी, सुशिक्षित नागरिकांनी राजकारणामध्ये पद भूषवावी.
जेणेकरून हे सर्व प्रश्न सुटणार आहेत. प्रश्नाचा विषय फिजिकली असतो, जसे की अहमदनगरची एम I D C आजारी आहे, काय आहे तर काही अयोग्य अशा नेत्याच्यामुळे अयोग्य आहे, गुंड प्रवृत्तीच्या नेत्यामुळे अयोग्य असेल, भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या खंडणीखोर लोकांच्या अयोग्य असेल. परंतु जर देशाचीच मानसिकता बदलली, देशामध्येच संसदेमध्ये सज्जन लोकांचा भरणा केला, सुशिक्षित लोकांचा भरणा केला, तर नक्की सैनिक समाज पार्टीचं ध्येय आणि उद्दिष्ट साध्य होणार आहे. देश बदलणार आहे तर स्थानिक प्रश्न पण आपोआप सुटणार आहेत. स्थानिक प्रश्नाच्या साठी आपण व्यक्ती पाहून मतदान करू नये, हा देश पाहून व्यक्ती म्हणून मतदान करावं, देशाला करावं, विचारधारेला मतदान करावं. यासाठी मी महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी सैनिक समाज पार्टीचे उमेदवार उभे आहेत त्या सर्व मतदारांना आवाहन करत आहे की सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला मतदान करा, सैनिक समाज पार्टीमध्ये सामील व्हा. आत्ताची लढाई तर फक्त लोकसभेसाठी आहे, परंतु उद्याची लढाई विधानसभेसाठी होणार आहे. त्यावेळेला सैनिक समाज पार्टीची गर्दी जत्रा होणार आहे, जत्रा. आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा आम समाजातील नागरिकांना भावली आहे, पटली आहे आणि सर्व तिन्ही गोष्टी या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये घेतलेल्या आहेत. एक भ्रष्टाचारी प्रवृत्तीचा माणूस नको, दुसरा परिवारवादी नको, वंशवादी नको, झालेला आमदार पुन्हा आमदार नको, झालेला खासदार पुन्हा खासदार नको, झालेल्या आमदार खासदाराच्या कुटुंबातील व्यक्ती नको. त्यासाठी ही सैनिक समाज पार्टी पुढे आलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची विचारधारा आम समाजातील मतदारांनी स्व स्वीकारली आहे आणि ते नक्की सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला मतदान करणार आहे, जेणेकरून गुंडगिरी संपुष्टात येणार आहे, भ्रष्टाचार संपुष्टात येणार आहे. आणि ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई जी माननीय अण्णा हजारेंनी सुरू केली होती ती राजकारणामध्ये आम्ही जाऊन ती परिपूर्ण करणार आहोत. आणि स्वातंत्र्याची दुसरी लढाई म्हणजे प्रत्येक नागरिक हा स्वावलंबी नागरिक आहे, स्वतंत्र विचारधारेचा नागरिक आहे आणि त्यांनी सहमतीने स्वखुशीने सैनिक समाज पार्टीमध्ये आले आहेत, येणार आहेत आणि यावे अशी माझी नम्र विनंती आहे.
विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याचा ध्यास घेतला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या जिजाऊ मातोश्री राजमाता जिजाऊ यांच्या बांगड्याचा मी चिन्ह घेतला आहे. त्यांच्या सौभाग्यवती असल्याच्या चिन्ह म्हणजे बांगड्या घेतल्या आहेत. त्यामुळे अहमदनगरतील जनता नक्की बांगड्या या चुनाव चिन्हावर बटन दाबून मला निवडून देतील आणि सैनिक समाज पार्टीचे विचारधारेचा माणूस सहा लोक थेट संसदेमध्ये पाठवणारच आहेत. त्यामुळे सर्व आम समाजातील मतदारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.